तर पैशाचं पण चक्र असतं असं मी ऐकलेलं आहे. ते जर ब्लॉकेजेस काढले तर निश्चितच तुम्ही काम करताय त्याचा मोबदला तितक्याच प्रमाणात मिळतो. आणि हे खरं आहे का? याबद्दल काय सांगा?
येस, अर्थातच. आता प्रत्येक चक्राचे स्वतःचे काही मंत्राज आहेत, काही अफर्मेशन आहेत. असं जसं रूट चक्राचं I I म्हणजे मी शांत आहे, मी स्मार्ट आहे.
हम्म, हम्म. हम्म.
सो ते रूट चक्राशी रिलेटेड झालं.
हम्म. हम्म.
सो पैशाविषयी हे चक्रास खूप छान काम करतात. अर्थातच money ब्लॉकेजेस असतात, कारण लहानपणापासून आपण ज्या वातावरणामध्ये स्पेशली वाढलेलो आहोत तिथे पैसे म्हणजे वाईट गोष्ट असं सांगितलं, पैसा म्हणजे सगळं काही नाही असं आपल्याला कुठेतरी ते नकळतपणे बिंबवलं गेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. बिंबवलं गेलं. हम्म.
सो पैसे जास्ती खर्च करणं म्हणजे वाईट गोष्ट आहे किंवा पैशाच्या मागे सतत जाणं ते पण वाईट समजलं जातं.
हम्म. हम्म.
सो हे सगळं आपण जे एक्सपिरियन्स करतो किंवा बिंबवलेलं आहे ते money ब्लॉकेज क्रिएट करतं.
करतात.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी SmartMarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.